Anjuman Islam Abdul Azim Khatkate English Secondary School Vashi या शाळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मी संगीता उघडे, शाळेच्या सहशिक्षिका, आपले इथे स्वागत करीत आहोत. आज आपण इयत्ता सातवी व्याकरणमध्ये शब्दयोगी अव्यय हा मराठीतील एक भाग शिकणार आहोत. तर मी इथे सुरुवात करत आहे. व्याकरणातील एक हा भाग आहे शब्दयोगी अव्यय. आता आपण शिकलेलो आहे त्याच्या अगोदर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण आणि त्याच्यानंतर जो एक अभ्यास अभ्यासाचा भाग आहे तो आहे शब्दयोगी अव्यय. त्याची प्रथम आपण व्याख्या बघूया की जो शब्द नाम, सर्वनाम ह्यांना जोडून येतो व जोडून आल्यानंतर त्याचा संबंध इतर वाक्याशी जोडून येतो त्याला शब्दयोगी अव्यय असे म्हटले जातात. म्हणजे एखादा शब्द नाम, सर्वनाम ह्यांच्या ह्यांना जोडलेला असतो. योगी म्हणजे जोडलेला, शब्द योगी शब्द जोडलेला आणि त्याच्या वाक्य तयार होतं, त्याला म्हणतात शब्दयोगी अव्यय. तर हे आपण उदाहरण आणि चित्र याच्या माध्यमातून शिकूया. आता तुम्हाला इथे एक मण्याची मान माळ दिसत आहे, ते मणी दिसत आहे. मग इथे एका बाजूला मणी हे काय आहेत, सेपरेट आहेत, वेगवेगळे आहेत. पण इथे मणी जे आहेत हे एका धाग्यामध्ये ओवलेले आहेत, एकमेकाला जोडले आहेत आणि त्याची माळ तयार झालेली आहे. मग शब्दयोगी अव्यय हे सुद्धा नाम व सर्वनाम यांना जोडले असते, त्याच्यामुळे वाक्याला एक अर्थ लाभला जातो. हेच मला इथे सांगायचं आहे. तर आता हे ते चित्र बघा, तुम्हाला चित्र दिसेल. चित्र बघा, पहिलं जे चित्र आहे ते पक्षी झाडावर बसलेले तुम्हाला दिसत आहे आणि एक माणूस आहे तो काय आहे, स्कूटर वरून जात आहे. तर इथं वाक्य कशी बनली आहेत बघा, पक्षी झाडावरती बसले आहेत. पक्षी नाम आहे, झाड म्हणजे पण नाम आहे, बसले आहेत क्रियापद आहे. मग वरती हे काय झालं, झाड म्हणजे नाम, नामाला काय कोणता शब्द जोडून आलेला आहे वरती, मग तो काय झाला शब्दयोगी अव्यय. त्याच्यानंतर बघा, तो म्हणजे सर्वनाम, स्कूटर, स्कूटर म्हणजे नाम, वरून गेला, स्कूटर वरून गेला, तर हा स्कूटर वर घेऊन जात आहे तर स्कूटर वर वरून हा काय झाला शब्दयोगी अव्यय. त्याच्यानंतर अजून आपण काही उदाहरण घेऊन इथे समजून घेऊया. तुम्हाला एक टेबल दिसत असेल, टेबलावर पुस्तक असेल, इथे घर आहे, घराच्या समोर दोन स्त्रिया आहेत, पाणी साचलेलं आहे. तर आपलं वाक्य काय बघा, तर टेबल वर पुस्तके आहेत. टेबल, टेबल नाम आहे, पण वर, वर हा शब्द टेबलला जोडलेला आहे. मग शब्द योगी, शब्द जोडलेला आहे नामाला, शब्द योगी, योगी कोणता शब्द आहे ते वर.
म्हणजेच टेबलवर पुस्तके आहेत. फक्त आपण असं म्हटलं टेबल पुस्तके आहेत तर आपल्याला समजत नाही, वाक्याचा अर्थ समजत नाही. पण आपण इथे असं म्हटलं टेबलावर पुस्तके आहेत, तर वर हा टेबल ह्या नामाला जोडून आलेला शब्द आहे, म्हणून तो शब्दयोगी शब्द आहे. त्याच्यानंतरचं वाक्य बघा, घरासमोर पाणी साचले आहे. आता घर, घर हे काय आहे? नाम आहे, सामान्य नाम. तर समोर त्याला एक शब्द जोडलेला आहे, समोर, घर समोर, घरासमोर. मग समोर हा काय झाला? शब्दयोगी अव्यय झाला. त्याच्यानंतरच बघणार आहोत आपण, इथे तुम्हाला दोन चित्र दिलेले आहेत. एक गाडीचं चित्र आहे, रेल्वेचं चित्र आहे आणि त्याच्या आतमध्ये लोक काय केलेले आहेत? बसलेले आहेत. दुसऱ्या चित्रामध्ये शाळा शाळा आहे आणि शाळेच्या बाहेर मुलांची गर्दी आहे. पण आपली काय इथे काय वाक्य आहेत बघा, तर आगगाडीमध्ये लोक बसले आहेत. मग आगगाडी काय झालं ना, मध्ये, च्या मध्ये बसलेले आहेत, म्हणजे आगगाडीला जोडून असलेला शब्द मध्ये. आणि खालच्या वाक्यामध्ये शाळा भोवती मुले जमली आहेत. मग शाळेभोवती मुले जमलेली आहेत, ते शाळा, शाळे हे काय झालं नाम, भोवती हे काय झालं शब्दयोगी अव्यय, त्याला जोडलेला शब्द आहे तो. आता पुढील बघा शब्द आपण घेणार आहोत. तर पुढील जो आहे तो लक्ष द्या. शब्दयोगी अव्ययचे उदाहरण काय मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर वर, खाली, वरून, समोर, पुढे, मागे, बाहेर, पूर्वी हे सर्व शब्दयोगी अव्ययचे काय आहेत? उदाहरणे आहेत. मग आपण इथे काय शिकलो की एखादं नाम असेल, एखादं सर्वनाम असेल, त्याला जोडून हे शब्द हे काय येतात? शब्द येतात. वर, खाली, वरून, समोर, पुढे, मागे, बाहेर, पूर्वी हे जे शब्द असतात नाम आणि सर्वनामाला जोडून जोडलेले असतात त्यांना शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. आज आपण शब्दयोगी अव्यय इथे शिकलेलो आहोत आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघितला याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानत आहे.